नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 19 फेब्रुवारी 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 250 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोबी, आज कोबीचे दर थोडे वाढले आहेत. किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 600 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 500 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2250 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी, आज मेथीचे दरही घसरले आहेत. किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2250 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1250 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 900 रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1300 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर 2000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.